ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटपौर्णिमेचा सण साजरा केला जातो. हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेच्या दिवशी वटपौर्णिमा साजरी केली जाते. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, निरोगी जीवनासाठी तसेच उत्तम आरोग्य लाभावं म्हणून महिला वटपौर्णिमेचा उपवास करतात आणि वडाच्या झाडाची पूजा देखील करतात. ठाण्यातील कोपिनेश्वर मंदिरामध्ये प्राचीन असं वडाचं झाड आहे. या झाडाची पूजा करण्याकरिता मोठ्या संख्येने सुवासिनी महिला येथे दाखल झाल्या होत्या. विधिवत पूजा करून येथे वडाची पूजा करण्यात आली. पारंपरिक वेशभूषा करून, साज शृंगार करून अनेक महिला येथे पूजेसाठी दाखल झाल्या होत्या. एकमेकींना हळदी कुंकू देऊन वाण देखील देण्यात आलं. तसेच पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि जन्मोजन्मी हाच पती मिळावा अशी प्रार्थना येथे वडाच्या चरणी करण्यात आली. तसेच नववधूंची पूजा करण्याकरिता या ठिकाणी अनेक भटजी देखील उपस्थित होते. विधिवत मंत्रांचे पठण करत या ठिकाणी नववधूंनी वडाची पूजा केली.